कसला डांगा आहे बघा मित्रांनो, डेंजरस ढेंगे आहे. चला हात घालून बघू आता. दोन्ही डांगे आलेत. बसलाय बघा कुठे, एकदम बेकार ढेंग्या. कसली साईज आहे बघा, बिग साईज. दुसरा आपल्याला कसले डांगे आहेत बघा त्याचे.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी.
नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, सकाळचे वाजले 7:30 आणि आपण आलो होतो चिंबोडी खणायला. बघा आकड्याच्या साहाय्याने. चला जाऊ बघू आज किती बिला भेटतात. व्हिडिओचा आनंद घेत राहा, व्हिडिओ कंटिन्यू राहा. चला तर डायरेक्ट भेटू आपण चिंबोडी खणताने. चला मित्रांनो, हे बघा आपण चिंबोडा शोधत आलो आणि चिंबोडा कुठं बसलाय बघा. छोटी साईज, छोटी साईज आहे एकदम मस्त आहे. चल काढून घेऊ. त्यामुळे दव पण पडतंय, त्याच्यामुळे चिंबोडा बघा बाहेर जायला निघालेला कसा बसलाय. जाऊ नको रे. पहिलीच बोनी मित्रांनो आपली, मस्त साईज, कडक मिळला. जाऊ नकोस. पहिलीच बोनी मित्रांनो, कुर्ली मीडियम साईज. चला लगेच बांधून घेऊ आणि पिशवीत टाकून घेऊ. बघा मित्रांनो, पहिलाच आपल्याला बोनीचा चिंबोडा मस्त वरतीच मिळाला. चला पिशवीत भरू, बांधून घेतला आता मस्त पिशवीत टाकू आणि चला पुढं बघू बिला. मित्रांनो, दव पडतंय त्याच्यामुळे चिंबोडा वरती निघाला आणि तो आता टाशीला उतरतोय. चला भेटली तर आपल्याला मस्त वरतीच भेटतील आज चिंबोडी. बघू चला जाऊन आता किती भेटतात. पहिलं तर आपलं बोनी झाली, मस्त मीडियम साईज मिळाला आहे कुर्ली. इथे एक दिसते नाही. चला आता पुढे जाऊन बघू. आता आतमध्ये त्या साईडला एक बिल दिसते, त्याला बघूया जाऊन. नाही, बंद आहे बिल. तर आपण टाशीला आलो आहे बघा आणि बिल मिळालं आपल्याला मस्त. पाऊड बीड मस्त भारी आहे. कसली नंगी लागले बघा. चला आता काढून बघू काय कुर्ले आहे काय ढेंगा. चला बघू आता काय आहे. बिल मस्त मिळालं आहे. टाशीची कडेला आहे मित्रांनो, नेरवाट असेल.
एकच नंबर हा बघा. कुर्ला वाटते. कुर्ला असेल कुर्ला. 100% कुर्ला. आवाजच देते डेंजर. येते येते ना. डांग आला मित्रांनो, बघा कसला आहे, कसला ढेंग्या आहे. त्यांना आवाज पण येत असेल बघा. कसला डांग आहे बघा मित्रांनो, डेंजरस ढेंगे आहे. चला हात घालून बघू आता. दोन्ही डांगे आलेत. तो बसलाय बघा कुठे, एकदम बेकार ढेंग्या. त्यांना कसली साईज आहे बघा, बिग साईज, एकच नंबर. कसला आहे बघा, कडक. दुसरा आपल्याला कसले डांगेत आहेत बघा त्याचे, कडक. त्याला पिशवीत टाकून घेऊ. मित्रांनो, एकच नंबर ढेंग्या मिळाला आहे, कडक साईज, बिग साईज. चला जाऊ आता पुढं, अजून बिला शोधू. आपली दोन झाली, एक मिडियम कुर्ली आणि एक ढेंग्या बिग साईज. चला जाऊन आता बघू पुढं अजून बिला दोन तीन. काम 50. कसला ढेंग्या मिळाला आहे मित्रांनो. तिसरा बिल मिळाला आपल्याला. बघू, बिलाच नाही, चिंबोडाच बिलाला नाही. कडक टाकून बघूया, चिंबोडा आहे काय. बिल पण मिळालं, एकदम सरळ गेलाय.
काहीतरी लागते. चिंबोडाच आहे, मस्त आहे. चल, चांगली साईज आहे, यायला थोडी त्याला कठीण जाईल. बघा मित्रांनो, आलाय, आला चिंबोडा. एकच नंबर. काय आहे? कुर्ली. नाही, चांगली साईज ही बघा, बिग साईज, कडकच मिळाली. बिल पण एकदम सरळ गेलेला आणि आली पण पटकन, लगेच निघाली मित्रांनो. पाणी पण नाही धुवाला, सगळा तलान सुकलाय. आणि कुर्ली बघा काय मिळाली. चला, बांधून घेऊ लगेच. बघा मित्रांनो, बांधून घेतली. चला, पिशवीत टाकू आपण तिसरा. मित्रांनो, आपल्याला तीन चिंबोडी मिळाली, दोन कुर्ल्या आणि एक ढेंग्या. चला, आता बघू अजून पुढे जाऊन बिला किती भेटतात. आज बिलाच नाही मित्रांनो, तलान पूर्ण सुकलाय. त्याशी मुलं चिंबोडा सगळा उतारला टाशीला. आता घरी जावाची बारी आली आणि आपल्याला चिंबोड्याचा बिल मिळाला, मस्त एक कुर्ली मिळाली. मित्रांनो, हे बघा आपली चिंबोडी आज काय जास्त मिळाली नाही, तीनच कुर्ली. ढेंग्या बघा, बिग साईज कसला मिळालाय, एकदम कचक्या. आणि एक मीडियम साईज. अशी बघा, तीन चिंबोडी मित्रांनो आज, कारण तलानावर पाणीच नाही, सगळा तलान सुकलाय कडक एकदम. चल, पिशवीत टाकून घेऊ. मस्त आहे साईज, तीनच मिळाले. चला मित्रांनो, तुम्ही बघितली पण अशी चिंबोडी किती मिळाली. फक्त आपल्याला तीन मिळाली, तलान पण सुकलाय, त्याच्यामुळे चिंबोडा का आज मिळाला नाही. आणि साईज पण मस्त मिळाली, एक ढेंग्या मिळाला एकदम कडक. चला, व्हिडिओ आता इथंच एंड करू. व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, भेटू एका नवीन व्हिडिओला. जय आगरी कोळी.